आधीच दुष्काळानं होरपळत असलेल्या शेतकऱ्यांवर सोमवारपासून दोन दिवस अवकाळीचं संकट कोसळल्यानं झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. सलग दोन दिवस गारपीट व वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घासच जणू हिरावला गेलाय. निसर्गाच्या या कोपामुळे जगावं तरी कसं असा प्रश्न या भागातील शेतकऱ्यांना पडलाय. पीक जोमात असताना ते जमीनदोस्त झाल्यानं लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान आज प्रशासनानं काही भागात कालच्या नुकसानीचे पंचनामे केले असून मंगळवारी पुन्हा झालेल्या अवकाळीचे नुकसान तात्काळ करावेत अशी मागणी या भागातील शेतकरी करत आहेत. वादळाचा जोर इतका होता की काहींचे शेतातील शेडनेट उडाले तर काही ठिकाणी विजांचे खांब व झाडं उन्मळून पडलेली आहेत. केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. विहिरींना असलेल्या जेमतेम पाण्यावर ज्या शेतकऱ्यांनी केळीचे पीक जगवले होते ती केळी देखील वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झालेत. विशेषतः वरखेडे भागातील केळीला वादळी पाऊस व गारपिटीचा फटका बसलेला आहे. गारपीट व वादळी पावसामुळे बत्तीस गावांमधील तीन हजार पाचशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रावरील पिकं बाधित झाले असून यात पाच हजार सहाशे बावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.